गणगण गणात बोते हा गजानन महाराजांचा मंत्र आहे. या मंत्राचा जप करणारे अनेक लोक यांना गुरु मानतात. शेगाव येथे गजानन महाराजांनी भक्तांना मार्गदर्शन केले आणि त्यांच्या भक्तीने प्रभावित होऊन अनेक लोक त्यांना गुरु मानू लागले. म्हणूनच आज गुरुपुष्य अमृत निमित्ताने संतनगरीत शेगावात भाविक शिष्यांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे गुरुवार आणि पुष्य नक्षत्राचा संयोग. जेव्हा गुरुवार पुष्य नक्षत्रात येतो तेव्हा हा शुभ योग मानला जातो. या योगाला गुरुपुष्यामृत किंवा अमृतसिद्धी योग असेही म्हणतात. शेगावात गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्ताने गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होते. सायंकाळच्या दर्शनासाठीचा वेटिंग टाइम तीन ते पाच तासांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. या दिवशी भक्त मंदिरांमध्ये पूजा अर्चा, अभिषेक आणि भजन कीर्तनात सहभागी होतात. तसेच अनेक लोक या शुभ मुहूर्तावर नवीन वस्तू खरेदी करणे, सोने चांदी खरेदी करणे किंवा दानधर्म करणे शुभ मानतात. शेगावात गजानन महाराजांच्या दर्शनासोबतच गुरुपुष्यामृत योगाच्या निमित्ताने धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यामध्ये भजने, कीर्तने, प्रवचने आणि विविध धार्मिक विधींचा समावेश असतो. या दिवसाच्या निमित्ताने शेगाव शहरात उत्साहाचे आणि भक्तीचे वातावरण असते.